गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत एकदा गार्डनचा फेरफटका मारतीये. हे कट केलेले गुलाब मस्त कळ्या आले, फुटलेला आहे. गुलाबाची फुलं पाहू शकता तुम्ही, भरपूर भरलेली आहेत. हे पहा. आणि कांद्याची पात आपली आता मोठी झालेली आहे. हे बघा, भरपूर मोठी झाली आहे. आणि ही मेथी कालच मी काढलेली आहे. ही मेथी एक पेंडी पूर्ण काढली आहे, तरी अजूनही भरपूर मेथी आहे. मी उद्या ही काढेन. आणि कोबी तर खूपच मस्त आला, अगदी माझीच नजर लागेल ह्याला. मध्ये कोबीचे गड्डे तयार व्हायला लागलेले आहेत. मी तु तुम्हाला जवळून दाखवते. मस्त आता गड्डे तयार होऊ लागलेले आहेत. हे पहा, हे पहा. उन्हाळ्यासाठी फ्रेश असा पुदिना रेडी आहे. मध्ये आधी कधी गवत येतं ते काढून टाकते. आणि छान झाला पुदिना. आणि तुळशी, काळी तुळस आलेली आहे छान फ्रेश अशी त्याजवळच. आणि एकटंच आपलं रोपटं उभारलं आहे बघा मिरच्यांचं, आणि भरपूर मिरच्या त्याला लकडल्या तेवढ्याशा छोट्याशा झाडाला. हा लाल पोपळा मध्ये मध्ये टाकलेला आहे त्याच्या बिया. मिरच्या तर नेहमीच भरपूर आलेल्या असतात. आणि मी खरं सांगते, मी बाहेरून मिरची कधीही विकत आणत नाही. भरपूर मिरच्या होतात इथं पुढच्या बागेत पण आहेत, पाठीमागच्या परसात पण भरपूर मिरच्याची झाडं आहेत. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण वाटते, शेजारी पण वाट वाटते. हे बघा किती कवळी लुसलुसीत चवळीची शेंग, भरपूर शेंग आलेले आहेत. आणि मागच्या वेळी मी दाखवलं तर तुम्हाला टोमॅटोची छोटी छोटी रोपं लावलेली, त्याला फुलं यायला जस्ट सुरुवात झालेली नाही. आता बघा सगळी झाडं अशी टोमॅटोनी छोट्या छोट्या भरलेली आहेत, लकडली आहेत, अक्षरशः कच्चे टोमॅटो आहेत. आता हे मस्त थोड्या दिवसात लाल लाल टोमॅटो तयार होतील आणि मग तुम्हाला मी दाखवेन काढताना. आज पहिल्यांदा हे पाहूया आपण सगळी गार्डन आणि मग आपण बघूया यातून आपल्याला आजचं हार्वेस्टिंग काय मिळतं. हे चिकू मोठे मोठे मस्त आलेले आहेत. ह्यावर्षी माहीत नाही थोडं चिकूचं पीक थोडं कमी आहे, हे पाहू शकता तुम्ही. पण हे गोल राऊंड आणि मोठे आणि खूप गोड चिकू आहेत. आम्ही घरी पिकवतो याला दोन तीन दि तीन चार दिवसात मस्त पिकून जातात हे, आणि एकदम गोड आहेत. शेवग्याचं झाड पण आहे. ह्या पपिता मागच्या दाखवलेला, आता एक पपिता तयार झाली, आपण काढूया त्याला थोड्या वेळाने. छान आले. ही तर पपिता इतकी गोड आहे, खूप छान आहे.
हे पहा, ह्या ह्या लवंगी मिरच्या आहेत. हे एकच झाड आहे आणि त्याला भरपूर मिरच्या आल्या, त्या लाल झालेल्या आहेत. आणि ही वांगी, काटेरी वांगी, टेस्टी वांगी, आज भरपूर वांगी आलेली आहेत आणि मी थोड्या वेळानं ह्याला काढणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, भरपूर वांगी आलेली आहेत. हे पहा, मला काटेरी वांगी खूप आवडतात. याची भरली वांगी इतकी टेस्टी होतात. आधी पण केलेली आहेत आणि आम्ही भरली वांगीच करतो ह्या वांग्याची. काल झाडाला म्हणजे काठीनं असं झाड हलवून एवढ्या चिंचा पाडल्या आणि सगळ्या एकत्र गोळा केल्यात आणि मी अशा ह्या आता वाळायला ठेवलेत. भरपूर श चिंचा निघतात. मी सर्व माझ्या फ्रेंड्सना वाटणार आहे या मिरच्या. आता चला आपण थोडीशी तोडणी करूया. मी मिस्टरांना सांगितलं थोडं हे करा, म्हणजे मी कॅमेरा पकडते. तर ही आपली वांगी काढतोय आपण. हे बागेतले असं आपलं फळ आलेलं काढण्यात इतकं समाधान वाटतंय, काय सांगायचं, खूप मजा येते. हे पहा, इतकी कवळी लुसलुसीत काटेरी वांगी, ताजी ताजी. आणि आज तर माझं फिक्स आहे की भरली वांगी बनवायची आहेत लंचला. या सगळ्या लाल मिरच्या मी लाल मिरचीचा ठेचा करणार आहे. भरपूर तिखट आहेत ह्या मिरच्या. थोडेसे लसूण शेंगदाणे घालून ठेचा. हे पालक, पालकाचे पानं भरपूर मोठी झालेली आहेत. हे डाळ पालकमध्ये घातला ना हा पालक, खूप टेस्टी लागते आपली डाळ. हे पहा, थोडी पानं काढून घेतलीत मी, मोठी मोठी झालेली. मध्ये मध्ये तुम्ही पाहू शकता कांद्याची पात पण आलेली आहे भरपूर. मोठी झाली की मी पातीची काढते तेव्हा दाखवते तुम्हाला. पातीची भाजी जेव्हा करीन तेव्हा आपण काढूया. या दुसऱ्या हिरव्या मिरच्या या पण भरपूर आलेल्या आहेत, आजच्या पुरत्या होऊन जातील ह्या वापरायला. आणि लाल मिरच्या काढल्यात ते ठेच्यासाठी. आणि लाल पोफळा तर मध्ये मध्ये भरपूर आल्या. ह्याची भाजी इतकी टेस्टी होती भाकरीबरोबर खायला, खरं सांगते आमचा आवडती डिश आहे भाकरी गरम गरम आणि ही लाल पोफळ्याची भाजी, खूपच मस्त, टेस्टी टेस्टी. आणि मागच्या दाखवलेला मोहर आंब्याचा, हे पहा छोट्या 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 कैऱ्या आलेल्या आहेत, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. आणि आपण ही एक पपई आता काढून घेऊया. ही दोन तीन दिवसात मस्त पिकून जाईल आणि इतकी गोड आहे, खरं सांगते मी, इतकी गोड आहे. हे पहा, इतकं छान वाटतंय ना हे असं घरचं फळ. इकडे पण भरपूर गुलाबाची फुलं लागलेली आहेत. मी थोडी काढून घेते आपल्या देवासाठी. आज देवपूजा झाल्या झाल्यावर ही फुलं मी वाहीन देवाला. हे पहा, फ्रेश गुलाब आपले.
लिंबू पण आले, छोटे छोटे लिंबू तयार झालेले आहेत झाडाला, पाहू शकता तुम्ही. हे मस्त पिवळे धमक झाले की सांगेन. थोडी जास्वंदाची फुलं पण देवासाठी. जसं सकाळ सकाळ सूर्यप्रकाश येईल ती पूर्ण उमलून जातात. भरपूर फुलं आहेत माझ्याकडे, अशी चार पाच झाडं आहेत पूर्ण मोठी मोठी जास्वंदीची, भरपूर फुलं येतात. गणपतीच्या दिवसात तर आम्हाला बाहेरून जास्वंदी आणावीच नाही लागत. हे थोड्या मी रोज आम्ही चिंचा गोळा करतो, इतक्या काढल्या तरी रोज पड पडलेल्या असतात, सडा पडलेला असतो या लॉनवर. मी रोज गोळा करते. मला सकाळी हेच काम असतं की चिंचा सगळ्या गोळा करायच्या, वाळवायच्या, त्यानंतर फोडून गोळे करून द्यायचे सगळ्यांना आणि वापरायचे. हे आजचं हार्वेस्टिंग. लाल हा पोफळा, फ्रेश असा पालक, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, छान फ्रेश वांगी, भरली वांगी करण्यासाठी ह्या थोड्याशा चिंचा गोळा केल्या आहेत. आणि ही आपली पपई, ही आपण पिकवायची आता दोन तीन दिवस कागदामध्ये गुंडाळून. आणि ही देवासाठी काढलेली फ्रेश अशी गुलाब आणि जास्वंदीची फुले. तर कसं वाटलं तुम्हाला? मला तर खूप आनंद.